महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने या नदीमध्ये विध्वंस सुरू आहे. मोठ्या प्रमाणात झाडाचा कत्लेआम या ठिकाणी सुरू आहे आणि पर्यावरणाचा ऱ्हास सुरू आहे. ज- नैसर्गिक जैव विविधता नष्ट करण्यात येत आहे. अशा प्रकारचं महापाप महानगरपालिकेचं प्रशासन आणि इथले राज्यकर्ते करताना आपल्याला दिसत आहेत. अ, pimpri Chinchwad शहर आणि Pune शहरातील पर्यावरणवादी सामाजिक संस्था संघटनांच्या वतीने आज या पिंपळे निलख या ठिकाणी नदीपात्रामध्ये pimpri Chinchwad आणि पुणेकर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात नदी विध्वंस जे सुरू आहे त्यामध्ये पवना, इंद्रायणी, मुळा, मुठा या नद्यामध्ये नदी सुधार प्रकल्पाच्या नावाखाली जवळपास सात हजार कोटीपेक्षा अधिक रकमेची अ, या ठिकाणी निविदा काढण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामध्ये मुठा नदीचं हे काम सुरू आहे, यामध्ये मुळा नदीचं हे काम सुरू आहे. आणि या नदीपात्र आपल्याला दिसतंय की दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात मोठे शंभर दीडशे वर्षाचे वृक्ष आहेत. तसेच या ठिकाणी मोर आहेत, प- विविध व- जातीचे पक्षी आहेत, जलचर प्राणी आहेत. मात्र महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने या नदीमध्ये विध्वंस सुरू आहे. मोठ्या प्रमाणात झाडाचा कत्लेआम या ठिकाणी सुरू आहे आणि पर्यावरणाचा ऱ्हास सुरू आहे. जै नैसर्गिक जैव विविधता नष्ट करण्यात येत आहे. अशा प्रकारचं महापाप महानगरपालिकेचं प्रशासन आणि इथले राज्यकर्ते करताना आपल्याला दिसत आहेत. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, या विभागाचे खासदार, या विभागाचे आमदार, पदाधिकारी या सगळ्यांना या संस्थांनी, पर्यावरणवाद्यांनी निवेदन दिलेलं आहे. यांना सगळ्या गोष्टी अवगत केलेल्या आहे. हे सगळं केलेलं असताना देखील हे काम थांबत नाही आणि म्हणून या ठिकाणी पिंपरी आणि Pune पिंपरी पिंपरी आणि पुणेकर नागरिक एकत्रित येऊन आजचं हे आंदोलन केलेलं आहे. इंद्रायणी नदी अत्यंत पवित्र नदी आहे, ज्यामध्ये देहू आणि श्री क्षेत्र आळंदी, श्री क्षेत्र देहू, जगद्गुरु तुकोबाराय आणि संत ज्ञानेश्वर माऊली यांचे समाधी असणारे ठिकाणं आहेत. त्या ठिकाणी इंद्रायणीची अवस्था अतिशय विदारक आहे. एस टी पी प्लांटच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये खर्च केले जातात. या प्लांटच्या साठी जवळपास पंचवीस कोटी रुपये वर्षाअखेर संबंधित एस टी पी प्लांटवाले जे काही चालवणारे आहेत त्यांना दिले जातात. मात्र कुठलंही पाण्याचं शुद्धीकरणाचं काम न करता अशीच बिलं दिले जातात आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार होतो. आणि म्हणून या ठिकाणी आमची मागणी आहे की उगमापासून संगमापर्यंत अशा प्रकारचा नदी विकास न करता जे काही साडेसहाशे सहाशे एम एल डी पाणी रोज या ठिकाणी प्रक्रिया करून नदीत सोडलं गेलं पाहिजे, त्याची संपूर्ण प्रक्रिया झाली पाहिजे. आज सत्तर टक्के प्रक्रिया केली जाते अशा प्रकारचा प्रशासनाच्या वतीने दावा केला जातो, मात्र प्रत्यक्षात तसं घडत नाही. आणि म्हणून मैला मिश्रित पाणी, रसायन मिश्रित पाणी, केमिकल युक्त पाणी या नदीमध्ये येते आणि नदीची गटारगंगा करून टाकण्याचं काम केलेलं आहे. नदीचा एक प्रकारे खून करण्याचं काम इथल्या राज्यकर्त्यांनी आणि प्रशासनकर्त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की तत्काळ हे सगळं काम थांबलं पाहिजे.
मुळामुठा नदीतलं काम पहिल्यांदा थांबवलं पाहिजे. पुढच्या काळामध्ये पवना आणि इंद्रायणीमध्ये देखील अशाच धर्तीवरती प्रकल्प राबवला जाणार आहे. असा प्रकल्प कुठल्याही नागरिकांनी, pimpri Chinchwadचे नागरिक असतील किंवा पुण्यातले नागरिक असतील, यांनी कुणीही मागितलेला नाही. या ठिकाणी हा जो प्रकल्प करण्याचा उद्देश आहे, या नदीच्या पात्रालगत मोठमोठ्या राज्यकर्त्यांच्या जमिनी आहेत, जागा आहेत, त्या जागेवरती मोठ्या प्रमाणात मॉल्स, हॉटेलिंग अशा प्रकारचे व्यवसाय करायचे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सायकल ट्रॅक, जॉगिंग ट्रॅक करायचा, सिमेंटचं का सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल करायचं, वृक्षतोड करायची आणि त्यातून कोट्यावधी रुपयाची माया जमवायची, या उद्देशानेच हे प्रकल्प शहरवासियांवरती लादले जात आहेत. आज शहरवासियांनी एकमुखाने हे सगळं काम बंद करण्याचं मागणी केली. विधानसभेचे उपाध्यक्ष पिंपरी मतदारसंघाचे आमचे आमदार अण्णासाहेब बनसोडे या ठिकाणी येऊन त्यांनी आता या आंदोलनाची दखल घेऊन हे प्रकल्प तत्काळ थांबवण्याचे आदेश pimpri Chinchwad महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग आणि Pune महानगरपालिकेचे आयुक्त यांना दिलेले आहेत. बघूया त्यांच्या आदेशानुसार ते हे काम थांबवतात का, अन्यथा पुढच्या काळामध्ये हे आंदोलन अधिक वाढत जाईल. हे आंदोलन केवळ मुळामुठा नदीवरच होणार नाही, तर ते इंद्रायणी आणि पवनेवरती देखील होणार आहे पुढच्या काळात. आणि pimpri Chinchwad शहरातले सगळे पर्यावरणवादी या ठिकाणी आम्ही एकत्रित येऊन हे आंदोलन करणार. एवढंच नव्हे तर हे सगळं पाणी भीमेच्या माध्यमातून चिचणी तलावात जातात आणि त्या विभागातल्या शेतकऱ्यांची देखील अत्यंत विदारक अवस्था आहे. शेती आणि शेतकरी संपूर्ण उद्ध्वस्त होत आहे. अगदी पंढरपूर पर्यंत आम्ही जाऊन संघटन करून हे महाराष्ट्रव्यापी आंदोलन करून सरकारला आम्ही झुकवणार आहोत. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पर्यावरण मंत्री आणि इतर सगळे सचिव संबंधित विभागाचे, त्यांनी या आंदोलनाची गंभीरपणे दखल घेतली पाहिजे. या प्रकल्पाचा पुनर्विचार केला पाहिजे आणि पर्यावरणवादी आणि नागरिकांना जशा पद्धतीने नदी विकास हवाय त्याच धर्तीवरती विकास झाला पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे. शहर स्मार्ट सिटी करण्याच्या नावाखाली महानगरपालिकेने कशा प्रकारे गल्ला भरोधंदा केलाय आणि त्यामध्ये कशा पद्धतीने भ्रष्टाचार केलाय आणि शहर स्मार्ट करण्याच्या नावावरती शहर विद्रूप आणि उद्ध्वस्त करण्याचं आणि चुकीच्या पद्धतीने प्रकल्प शहरवासियांच्या वरती लादण्याचं काम केलेलं आहे. त्याचं उत्तम उदाहरण अर्बन स्ट्रीट अर्बन स्ट्रीटचा प्रकल्प आहे. बीआरटी प्रकल्प फेल गेलाय, आता बीआरटी तोडून काढायला लागल्यात, हजारो कोटी लोकांचे पाण्यात घातलेले आहे. अर्बन स्ट्रीटचं काम देखील पुढच्या काळामध्ये जेसीबीने ते सगळं उकरून टाकावं लागणार आहे आणि कोट्यवधी रुपये लोकांचे पाण्यात जाणार आहे. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून स्मार्ट कॅमेरे असतील किंवा अनेक प्रकल्प त्यांचे केवळ भ्रष्टाचाराचं चरण्याचं कुराण झालेलं आहे. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून विकास करत असताना तो चिरस्थायी असला पाहिजे, लोकाभिमुख असला पाहिजे, दर्जेदार असला पाहिजे आणि तो प्लॅनिंग झाला पाहिजे. त्यातनं पर्यावरणाचा ऱ्हास झाला नाही पाहिजे, वृक्षतोड झाला नाही पाहिजे, पर्यावरणाला कुठलाही धोका निर्माण नाही झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. उगमापासून संगमापर्यंत जे नाले मिळतात शेकडो नाले आहेत Pune आणि pimpri Chinchwad शहरामध्ये, त्याच्या ट्रीटमेंट न करता, प्रक्रिया न करता मैला पाणी आणि रसायनयुक्त केमिकलयुक्त पाणी सोडलं जातंय. पहिल्यांदा ते स्वच्छ करा ना तुम्ही, ते प्रकल्प राबवा. नदी पात्रामध्ये नदीच्या लगत हे जे काही वृक्ष दिसत आहेत आपल्याला, हे वृक्ष तोडून या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट करून जॉगिंग ट्रॅक, सायकल ट्रॅक करायचं आणि सिमेंटचं जंगल उभं करायचं आणि ही जी काय वृक्षवल्ली आहे संपूर्ण नष्ट करायची. तुकोबारायांची भूमी आहे, तुकोबारायांनी सांगितलेलं आहे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे, अशा प्रकारचा तुकोबारायांनी संदेश दिलेला आहे. पर्यावरणाच्या बाबत देखील छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचे जुने ऐतिहासिक दस्त जर तपासले तर महाराजांनी देखील ती काळजी केलेली आहे, संतांनी देखील ती काळजी केलेली आहे. मात्र हे बकासूर, खायला सोकलेले बकासूर हजारो कोटी रुपये वरापतायत तरी यांचं पोट भरत नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने आमच्या पवना माईचा, इंद्रायणी माईचा, मुळामुठा माईचा विध्वंस करून लाखो झाडांची, वृक्षांची कत्तल करून या ठिकाणचे पशुपक्षी आणि वनचरांचा जीव धोक्यात आणतायत. त्याच परिणामी मानवजातीचा देखील धोक्यात जीव आणतायत, परिणामी भारत देशाचा जीव धोक्यात आणतायत, परिणामी या विश्वाचा जीव धोक्यात आणतायत. आणि म्हणून थोडं मेंदू शाबूत ठेवा, थोडे जागे व्हा, या बकासुरी भुकीपासून दूर व्हा आणि केवळ पैसे फोडायचे, पैसे खायचा हा उद्देश ठेवू नका. तुमच्या मुलाबाळांच्या, तुमच्या नातवांच्या उज्ज्वल भविष्याकरता अशा प्रकारचे प्रकल्प शहरवासियांच्या माती मारू नका. विधानसभेचे उपाध्यक्ष आमदार अण्णा बनसोडे या ठिकाणी आले, त्यांनी याची पाहणी केली आणि त्यांनी या ठिकाणी तत्काळ हे सगळे कामं थांबवण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे शासन स्तरावरती चांगल्या प्रकारे दखल घेतली अशा प्रकारचं आमचं आम्हाला आज वाटतंय. मात्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे आणि पाल राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार आणि उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे आणि पर्यावरणवाद्यांची ज्यावेळी मिटिंग होईल आणि त्यावेळी ते किती मान्य करतात, किती मान्य करतात यावरती पुढचा निर्णय ठरेल की शासन किती गांभीर्याने या आमच्या आंदोलनाची दखल घेते आणि त्यावरती पुढची दिशा सर्व आंदोलनकर्त्यांची ठरेल. आमदारांनी तोंडी सांगू द्या किंवा लेखी देऊ द्या, सगळ्यात महत्वाचं हा जो काही नदीत विध्वंस चाललेला आहे अतिशय वेगाने जलद गतीने हे काम सुरू आहे, हे काम थांबलं पाहिजे, पहिल्यांदा थांबलं पाहिजे, वृक्षतोड थांबली पाहिजे. अशा पद्धतीने नदीपात्र जे काही रुंद नदीपात्र होतं ते लहान करण्याचा सपाटा लावला यांनी आणि या ठिकाणी जे राडारोडा, बिल्डरांचा राडारोडा आणि मुरुम भरून नदीपात्र विध्वंस चाललेला आहे, वृक्षतोड चाललेली आहे, हे थांबणं महत्वाचं आहे. ते लेखी असू द्यात किंवा तोंडी आश्वासनं असू द्यात, केवळ या ठिकाणी उपाध्यक्ष अण्णा बनसोडे आणि राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळावा अशा प्रकारच्या.